आज रात्री बघा इथं मुक्काम केला, जेवण हे केलं ह्यांनी. पाहुणीच आहे ती बरं का ही आपली, हे त्यांच्या मुली आहेत त्या तीन. आपल्यासारख्याच अंकिता, अनुराधा आणि अनुजा कशा येते तशा ह्यांना पण तीन मुली आहेत बघा ह्या. आणि ह्या मुलींसोबत आपली अनुजा का नाही लय छान खेळली. तिला कसं दीदीसारखं वाटलं, हिची तर केसच ओढत होती या दीदीची. आता झोपवली तिला आणि आता उद्या सकाळी उठून मी जाणार आहे. कारण ताईनं तर बघितलंच तुम्ही, कारण काय ती मला काहीच रिप्लाय दिना. एवढं मी तिच्या मागं वन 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 फिरली तरी काहीच नाही तिचा रिप्लाय. आता घरी आल्यामुळे त्यांनी पण हळदी कुंकू लावलं. पण इथं आल्यानंतर बघा आज केस विचारली मी किती दिवसानं. मी यायच लागली होती, इकडून वाहनं नव्हती, पण तोपर्यंत ते हिचं पप्पा गाठ पडलं, कुठं चाललाय म्हणलं रातची रात राहावा आणि सकाळ जावा म्हणून मग इथं थांबली होती. या की ताई मग. ह्या का ह्या ताई आहे त्या, ह्यांच्या इथं राहिली होती आज रातची रात. आता उद्याच्याला जाणार आहे इथनं मी. ह्यांनी पण जेवण केलं तर चिकन बिकन, त्यामुळं जेवण बिवण सगळं झालं या. आणि आताच बसली या. ताईनं लय भारी पाहुणचारपणा केला बरं का. जे मी इतक्या दिवस कुठंच म्हणजे जेवण करत होती प्रत्येकाच्या हातात, पण अनोळखी माणसं कुठं राहील तिथं अनोळखी माणसं होती, त्यामुळे एवढं काही मला असं मन मोकळेपणा असं काय वाटलाच नाही. आणि अगोदरची ह्यांची ओळख असल्यामुळे ही पाहुणीच आहे ती आपली, त्यामुळं काही वाटलं नाही. आता उद्या सकाळ उठून दादा म्हणले ते एसटीला बसवून देतो तुम्हाला. अजून ह्यांच्या घरापासून पण लांब जावं लागतंय एसटीला. येताना दादाच्याच गाडीवर बसून आलो आम्ही, मग तिथनं बसवून लावतो म्हणले आता सकाळ मग डायरेक्ट आता आपल्या गावातच. उद्या सकाळचा व्हिडिओ मी तिथनंच करेल. काय करायचं, कारण ताईला पण एवढं तिच्या मागं वन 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 फिरली, तिला म्हणलं फोन कर, फोन उचल, पण तिनं पण काय पण रिप्लाय दिना. किती दिवस मी असं भटकत बसू,
पहिले शांत बस.
आणि तिला कुणाची काळजी नसल्यासारखी करायला लागली.
तो काय म्हणते मावशी?
काय म्हणते का बाई? हा आमच्या अनुजा लय भारी खेळली हिच्यासोबत, खेळून खेळून डायरेक्ट झोपीच गेली. हा काय ग लय बोलते चुरू चुरू चुरू, आमच्या गुड्डासारखी बोलती या. गेली पळून. तुझं नाव काय आहे ग? ए तनू, तुझं नाव काय आहे?
तेजस्विनी हा.
तेजू आहे वे, तेजू. अंगठ चुकते मागं उभा राहून मम्मी जाऊ बाई. लहान पोरच लई करामती असते ती. इकडं बसले ती, ही मोठी आहे, ही 2 नंबरची आहे, पण ह्यातली तुम्हाला मोठी कुठली वाटते सांगा बरं का कमेंटमध्ये.
हसते त्या नुसत्या लाजते त्या पुरी तरी बरे की बसले ते आव कॅमेऱ्यासमोर. असे आता मी इतके दिवस इकडं तिकडं राहिली होती, कोणाची लेकरं सुद्धा या म्हणलं तरी येत नव्हती कॅमेऱ्यामुळं, लाजायची. हिला तर लई गाडा वाटतं आहे का नाही? तुला डान्स करता येतो का ग?
हाय कर, हाय कर.
होय?
नमस्कार.
आमच्या घरी येते का तू? हा नाही का ग येत नाही? तुझ्या घरी थांबू का मी?
थांबा म्हणा, थांबा म्हणा, थांबा म्हणा तिचं तिचं थांबा मग.
नको म्हणते, मला बी थांबाय नको म्हणते, नको म्हणते, मला सुद्धा थांबाय नको म्हणते पोरगी.
थांबा मग. मावशी नाही का आपली? आपली मावशी आहे ना? नाही. हाय. अरे हाय मावशी आपली. मी तर जाणार आहे उद्या मावशी संग.
मी घेऊन जाणार आहे मम्मीला.
हम्म.
आमची आहे की मम्मी अगं, ए आमची आहे, हात लावू नको आमच्या मम्मीला, सर तुला ए लावतो सर. बरं नाही नाही तुझीच आहे मम्मी. पोरं लय आगाव आहे ते, मम्मीला तेवढं आपलं म्हणलं का लय राग येतो आणि मला राहायला नको म्हणती आहे का नाही? आजची रात तेवढं राहते, उद्या जाते. हो हा आजची रात्र राहू का? हो राहू दे की मला आजच्या दिवस.
राहा मग.
तोंडातलं बोट काढ. आमचं बाळ कसं खेळत होतं त्या संग, कसं खेळलं ग बाळ? कुठं झोपलं बाळ? तिकडच्या खोलीत झोपलं का? तुमच्या खाटावर झोपलं की? कसं बघतंय आमच्या गुडल्यासारखंच आहे सेम.
हम्म.
आता इतक्या दिवस मी बी पोरींपासून लांब राहिली, लय आठवण यायली. आणि आमच्या अनुजा बी बरं का तुमच्या पोरीत लय गुरमळून गेलती, खेळली चांगली,
हम्म.
दूध पिली आणि आता झोपली निवांत. मला सुद्धा इथं आलं ते बिनगुरी वाटायला, पण आता उद्याच्याला मी जायचा निर्णय घेतला. मी आजच जाणार होती पण अंधार पडला आणि त्या तेवढ्यात दादा गाठ पडू का ना पडू, त्यामुळे इथं आली मी. आता सकाळ उठून म्हणलं रातची रात राहावा आणि सकाळ उठून घालवतो म्हणून राहिली. आता झालं, आता रात्र कशी तर काढायची, उद्या सकाळ जायचं आपल्या आपल्या लेकरात नाही. हे ताईला तर काळजीच नाही आमच्या, लेकरं नाही ती काय नाही ती, लेकरं सोडून कसं तिला करमतंय काय माहिती. तुम्हाला करमतंय का एवढे लेकरं सोडून? हा एक तरी नसलं तर करमत नाही का नाही?
मग काय तर.
काय करायचं आमच्या ताईला कसं राहावं वाटतंय कोणांटा, काम करायचं खायचं एवढंच तिला फक्त आहे. काम केलं स्वतः स्वतः खाल्लं म्हणजे तेवढ्यात येत नाही, तर लेकरं बी आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. माणूस येऊन आयुष्यात काय विचारत नाही, लेकरं कशी आहे ती, लेकरं बरी आहे ती का एवढंच विचारतंय.
मग काय तर.
आणि घरी पण माणसांची घरची आपदा उठली, स्वयंपाक करायचा, येडावाकडा पोरासनी घालायचा, शाळेला लावायची, काय नाही बा. बाई असली का सगळं बारकाव्यानं करते, पण गड्याला काय म्हणून करायला लागत नाही आणि अवघडल्यासारखं होतं सगळं.
हम्म.
तरी पण ती करते, ती ही करते ती, त्यातच मेहरबानकी म्हणायला लागल. आता मलाच कशी करते ती, मला पण म्हणली होती 2-4 दिवसात ये नाही तर तुला घेणार नाही मग घरात. आता कशी करते ती आणि कशी नाही ती काय माहिती.
मला जे वाटलं ते मी केलं मनाचंच, मग आता पर्याय नाही. शेवटी घर ही घरच असतंय आपलं. आणि मी पहिल्यांदाच म्हणली होती, ज्यावेळेस मी घरातून बाहेर निघली का त्यावेळेसच म्हणली होती, मी काय घर सोडून चालली नाही, मी ताईला हुडकायसाठी गेलती.
हम्म.
पण मला असं वाटत होतं की मी अशा आशे होती की ताई आज नाही उद्या मला भेटल, इथं भेटल तिथं भेटल, आणि मी घर सोडलेलं बघून ती माझ्याजवळ स्वतःहून येईल आणि म्हणाल चल जाऊया घरला. पण तसं ताईनं वागलीच नाही. ताईला काय वाटलं काय माहिती, तिच्या मनात काय आहे तिचं तिलाच माहिती. आता इतके दिवस तरी बी ती काय म्हणते ती की ईशाची परीक्षा घेतल्यासारखं मी केलं, स्वतःचा जीव धोक्यात टाकून स्वतःचा जीव ह्याच्यात हे करून लय म्हणजे लय अपघातनं काढलं मी, पण तरीसुद्धा ताईला किंवा आली नाही. मग काय करणार तर काय, जे ती मला ज्याला विचारण इथं ताई दिसली का तिथं ताई दिसली का, ती सगळं तीच सांगतंय. पहिल्यापासून सगळ्याला जर ही कहाणी सांगितली असं असं झालं, ताई गेली आणि तिला हुडकाय आली, तू कशा पाय हिंडती, पोरगी बारकी घेऊन तू कशा पाय तिच्या मागं फिरतीय, सगळीजण एवढंच म्हणते ती. त्यामुळे मी घरी जाणार आहे. आणि घरच्या पोरी हे हाल आपदा त्यांची बी लय चालली या, किती जरी काही जरी म्हणलं तरी ती हुडकाय आली नाही, ती मेन गोष्ट बरोबर आहे, पण जी हुडकाय आलं त्याला तर कुठं ताई सापडली. मी तिच्या मागं पळते आणि ती माझ्या मोहरं पळतीय, म्हणजे ही तर काय घोड्याची शर्यत आहे एका मागं एकानं पळत बसायला. तिचं तिला कळायला पाहिजे की आपली काळजी करणारी कोण तर आहे ते. बरं काळजी करू नाही तर ना करू, पण आपली लेकरं बाळ तर घरी येते, तिला तरी लेकरा बाळांची काळजी वाटून तर तिनं घरी यावं. मी तर आता घरी चालली, तुझ्या मनाला काय वाटेल ते ताई कर बघ आता, कारण इतक्या दिवस तुला बाहेर राहून कसं काय तुझं तुला चेन पडते तुझं तुला माहिती. मी आज कसं दिवस काढले तर पोरगी घेऊन मला माहीत आहे. ना डोळ्याला झोप मिळली नाही, ना पोटाला अन्न मिळलं नाही. तुला कसं पटेल तसं तुझी तू कर.